माझे लेक मला हवे आहे, हीच माझी विनंती आहे.
यांना अश्रू आता आवरत नाहीत. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी इथला जेनसेन मठमधला जो मागील 35 वर्ष हातीने होती महादेवी हाती, हा मागील आठवड्यामध्ये कोर्टाच्या निर्णयानंतर गुजरातमधल्या वनतारा केंद्रामध्ये पाठवण्यात आलेले. शेवटचा क्षण होता तोच या ठिकाणच्या मठातला हा शेवटचा क्षण होता. मठाच्या याच ठिकाणी हातीनी शेवटच्या वेळेला जेव्हा इथून त्याची पूजा केली आणि त्यानंतर गावातून मिरवणूक जेव्हा निघाली, त्याची विधायची जी मिरवणूक होती ती गेली. ह्याच मठामध्ये होती. याच ठिकाणी इथले जे स्वामी आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहायला मिळाले. त्याचबरोबर आपल्याला संपूर्ण या परिसरामधल्या हाती या ठिकाणी जेव्हा बाहेर जात होता तेव्हा मात्र स्वामींच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहायला मिळाले आणि स्वामींच्या बरोबरच गावकऱ्यांच्या डोळ्यामधले जे अश्रू आपण पाहायला मिळते. आणि आज त्याच नांदणीच्या हत्तीबाबत एक महाराष्ट्राच्या राज्य सरकारच्या वतीने एक बैठक बोलवण्यात आलेली आहे हत्तींना परत आणण्यासाठी. आणि हत्तीन कोणत्या परिस्थितीमध्ये आता गुजरातच्या वनतारा केंद्रामध्ये आहे, त्याचबरोबर तिथल्या जो काय आढावा आहे तो आजच्या राज्य सरकारच्या एका बैठकीमध्ये, मुंबईत झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारने यामध्ये पक्षकारची भूमिका निभावत कोर्टामध्ये जेव्हा मठाधीच्या पतीच्याकडून जेव्हा त्याच्या याचिका दाखल होणार आहे, फेर विचार विनिमय होणार आहे, त्यामध्ये पक्षकार म्हणून राज्य सरकार देखील असणार आहे. आणि हा निर्णय कोल्हापुरातील स्थानिक नेते जे होते ते होते, या ठिकाणचे विश्वस्त मंडळातील सदस्य होते, अशातच वनमंत्री असतील किंवा अन्य सदस्य यांच्या मध्ये मुंबईत झालेल्या बैठकीनंतर ह्या ठिकाणच्या नांदणीकरांच्या मनामध्ये काय भावना आहेत. आता बैठक तर पार पडलेली आहे, पण निर्णय काय झाला असेल आणि महादेवी परत येणार कधी,
आता महाराष्ट्र शासन यामध्ये सहपार्टी होणार आहे, त्यामुळं ह्या एकूणच रेटला म्हणजे पाठिंबा मिळणार आहे ह्या सगळ्या प्रक्रियेला. ज्यावेळी ही याचिका दाखल होईल त्यावेळी सहपार्टी म्हणून शासन होईल आणि त्यामुळं त्याला ताकद मिळून लवकर लवकर हत्ती आपल्या नांदणीत येईल अशी अपेक्षा आहे.
किती कालावधीमध्ये लवकर, म्हणजे आता कसं झालं आहे की एकूणच कोर्टात याचिका गेली, त्यानंतर त्याचा फेटाळली गेली, पण आणि बरंच काही घडामोडी होतील, काय
फेटाळली गेली, त्यानंतर हो, परंतु आता याचिका दाखल केल्यानंतर हे किती लवकर येईल हे कोर्टच ठरवणार, ते आपल्या हातात नाही आहे. परंतु शासनाने जेवढी ताकद लावेल तेवढं लवकर निर्णय होईल अशी अपेक्षा आहे.
आपली काय भावना आहे याबद्दल, निर्णयाबद्दल?
शासनानं लवकरात लवकर निर्णय घेतला तर आम्हाला बरंच होईल.
आणि महादुरी हत्ती आम्हाला लवकरात लवकर भैरवाच्या यात्रेच्या अगोदर मिळाली तर बरं होईल.
गावात यात्रा आहे, त्याच्या आधी यायला पाहिजे.
भैरवाची यात्रा आहे 10 तारखेला आहे. ह्याच्या अगोदर 15 दिवस यात्रा भरत होतो मोठ्यानं. त्यामुळं महादुरी हत्ती नसल्यामुळे आम्हाला सगळ्यासनी गावकऱ्यांना यात्रा सोपी जायचं कठीण आहे. कारण का पाळणेवाले ते आलेले सगळं साहित्य बिहित्य वगैरे त्यांनी ठेवलेले आहेत साहित्य.
हत्ती येणार याबद्दल निर्णय आज मंत्रिमंडळामध्ये एक बैठक झाली तिथं, आणि
आमची हत्ती यायला पाहिजे बघा. माझी माधुरी एवढी लाडकी होती, 4 वर्षापासून मी त्याला जतन केलं व मुलाच्या फुलावानी त्याला वाढवलं. तुपाचं घास, चपातीचं घास, तिला काय पाहिजे ते आम्ही घातलो. माझी माधुरी लई लहान लावली आम्हाला. 4 वर्षापासून तिला आम्ही मोठं केलो, काय नाही काय ते तिला वाढवलं. माझ्या हृदयातलं माझा तुकडा घेऊन गेलाय सरकार. कसं करायचं आम्हाला? माझी लेक मला घरात परत हवी, हीच माझी अपेक्षा आहे. गावाची लेक होती ती, ती हत्ती नाही. माझी गावाची लेक, गावकऱ्यांची सेवा, एवढं प्रेम सगळ्याला आम्हाला दिली आणि माझी लेक मला गेले. आणि आमच्या गावात काहीही झालं तर आम्ही काय करणार नाही. आमची घरात लेक आल्यावरच आम्ही जत्रा भरवणार. हेच आजी आमची अपेक्षा आहे. सरकारला हीच विनंती आहे, माझे लेक मला हवे आहे, हीच माझी विनंती आहे.
यांना अश्रू आता आवरत नाहीत. काय भावना आहेत आपल्या?
आपलं भावना आहे, आमचे माधुरी आम्हाला यायला पाहिजे. गाव सगळं रडायला आले हातीसाठी, परत पाठवा त्यांना. मी कोल्हापूरला येत होतं मठात, मी 40 वर्ष झालं कोल्हापूर मठात राहिले मी. काय तिथं हत्ती नांदणी साहेब म्हणून कोल्हापूर.
एक मिनिट, या ठिकाणी आपण आजींना आज देखील अश्रू आवरत नाहीत. आजी या ठिकाणी ज्यांनी सांभाळ केला गावातल्या लोकांच्या मध्ये अजून देखील या हत्तीनीबाबत अश्रू आपल्याला पाहायला मिळतात. काय सांगाल आपण, आजचा जो निर्णय झाला आहे,
जसं जसं सुप्रीम कोर्टानं आम्हाला डायरेक्ट स्थगितीतून एक दिवस बी आम्हाला मठात हत्ती थांबू दिला नाही, तसंच आमचा लवकर निर्णय घेऊन आम्हाला जसं एक दिवस आम्हाला हत्ती थांबवले, गणपती उत्सवाच्या आत आम्हाला हत्ती आमचा परत पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे.
आजचा निर्णय झालेला आहे, पक्षकार म्हणून राज्य सरकार होत आहे, याकडे कसं बघताय आपण?
शासनाचं स्वागतच आहे. तरी लेट होईना पण राज्य सरकार यात हस्तक्षेप केलं त्याबद्दल शासनाचा आपण आभारी आहे. पण लवकरात लवकर पिटिशन दाखवून सरकारनं जास्तीत जास्त प्रयत्न करून लवकर कसं हत्तीला इथं आणता येईल याकडे प्रयत्न करावा, एवढीच आमची नागरिकांची इच्छा.
या संपूर्ण जेव्हा ह्यो प्रकार झाला, महादेवीतून जात असताना ज्यांना अश्रू पाहिले आणि त्याच्या संपूर्ण सांभाळ करणारे माऊत आहेत, म्हणजे माऊत इस्माईल भाई, आपण त्याच्या देखभाल करत होता, कारण पिछले कई सालों से आप 8 सालों से आप उसको साथ में थे.
सर, अभी 7-8 साल से हम इधर का
जाते समय आपने भी उसके इसी गमछे से उसका पहुंचा था.
पूछ रहे थे कैसा उसको जो आने जो गांव में जुलूस करे, सबको गांव में प्यार करे, मोहब्बत मिले, मिलने के बाद वो वापस जाने का मन नहीं कर रहा था, इसलिए जाने का उसको समझ में आ गया.
क्या भावना थी उस समय?
वो दुख में आती, बहुत दुख में आती. और हम गाड़ी में चढ़ाने टाइम जाने भी मन लगा, हम ज़बरदस्ती उसे गाड़ी में भेज दिए उसके लिए साहब.
उसके खान पान का बारे में अभी वो सेहत 8 दिन वो कुछ खाई पी हुई कि कैसे?
वो हमका वहाँ का पता नहीं चल रहा साहब, वो खाया नहीं पिया नहीं. अभी 1200 किलोमीटर गाड़ी में एकाएक बंद के लेके गए नो, कुछ क्या भी हो सकता है, बोल नहीं सकता. हमने एक दिन में 100 किलोमीटर भी जाते उतना, एकदम 1200 किलोमीटर एकाएक गए 2 दिन में. और हाथी का हालत तकलीफ होता है, जानवर का बहुत मुश्किल होता है.
काही युवक आहेत, काय भावना आहे तुमची? आजचा निर्णय दिलेला आहे हत्ती.